E C M W F मॉडेलनुसार उत्तर भारतात नवीन डब्ल्यू डी हा साधारण नऊ तारखेला येण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस दक्षिण भारतातही कमी दाब आहे, त्यामुळे ही ट्रफ लाईन महाराष्ट्रात अजून तीव्र होण्याची शक्यता आहे. E C M W F मॉडेलनुसार पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी अंदाज दहा तारखेला दिला जातो आहे. अकरा तारखेलाही विरळ पाऊस महाराष्ट्रातील काही मराठवाड्याच्या जिल्ह्यांमध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये असू शकतो. बारा तारखेला हे वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. E C M W F मॉडेलनुसार महाराष्ट्रात पावसाची शक्यता निर्माण झाल्यास वातावरण निर्मिती होऊ शकते, हा आपला नेहमीचा अंदाज आहे. या अंदाजावर आपण बारकाईने लक्ष देऊन आहोत. आपण या ठिकाणी बघतो की एक ट्रफ लाईन महाराष्ट्राहून जाते आहे आणि साधारण पाच तारखेपासून तर पुढे जवळपास अकरा तारखेपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. न दोन कमी दाब उत्तर भारतात सक्रिय होणार आहेत. आपण जवळपास तेरा तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे.